A very good morning to one and all. कधी कधी एक नाव, एक चेहरा, एक स्वप्न संपूर्ण जगाला प्रेरणा देऊन जातं. आज मी तुम्हाला अशाच एका महिलेबद्दल सांगणार आहे, जिचं स्वप्न हे छोटं नव्हतं, जिचं मन एका बंद खोलीमध्ये अडकलेलं नव्हतं, जिचं ध्येय होतं अंतराळ. हो, मी बोलते डॉक्टर कल्पना चावला यांच्याबद्दल. डॉक्टर कल्पना चावला ह्या फक्त एक अंतराळवीर नव्हत्या, तर त्या होत्या एक आगळी वेगळी कल्पना, एक जिद्दी स्वप्न आणि एक अमर प्रेरणा. पृथ्वी नव्हे नभ होते तिचे घर, धैर्य होते तिचे सुंदर स्वर. जग जिंकताना ती अंतरिक्षी गेली, परंतु प्रेरणेने मात्र सदैव जिवंतच राहील. अशा या थोर डॉक्टर कल्पना चावला यांचा जन्म सतरा मार्च एकोणावीसशे बासष्ट साली हरियाणातील कर्नाल या एका छोट्याशा शहरामध्ये झाला. त्यांना लहानपणापासूनच आकाश, तारे, विमान यांची खूप आवड होती. जिथे इतर मुली डॉक्टर, शिक्षक बनण्याचे स्वप्न बघत होते, तिथे डॉक्टर कल्पना चावला ह्या आकाशात उडण्याचे, अंतराळात जाण्याचे स्वप्न बघायचे. त्या सदैव आकाशाकडे पाहत म्हणायच्या, मी पण इथं जाऊ शकते का? तेव्हा इतर लोक हसायची आणि म्हणायची, ही तर मुलगी आहे, काय उडणारा पक्षी नाही. आणि एवढं म्हणूनही त्या गप्प बसल्या नाही. त्यांनी भारतातून एरोनॉटिकल इंजिनिअरिंगचे शिक्षण पूर्ण केले आणि त्यानंतर अमेरिकेत जाऊन त्यांनी त्यांचे मास्टर्स आणि डॉक्टरेट कंप्लीट केले. त्यांच्या ह्याच जिद्द आणि चक चिकाटीमुळे त्यांना एकोणावीसशे चौऱ्याण्णव साली त्यांची नासामध्ये निवड झाली. त्या सदैव म्हणायच्या, आकाश ही मर्यादा नाही तर ही सुरुवात आहे. आणि त्यांच्या ह्याच धोरणेमुळे त्यांनी अवघ्या तीन वर्षात, म्हणजे नासाला सिलेक्शन झाल्याच्या एकोणावीसशे चौऱ्याण्णव म पासनं तीन वर्षातच त्यांनी सगळ्यात पहिली अंतराळात उड्डाण घेतली. हा क्षण केवळ भारतासाठीच नव्हे तर संपूर्ण जगासाठी अभिमानाचा होता, कारण अंतराळात जाणाऱ्या या भारतीय वंशाच्या पहिल्या महिला. परंतु दुर्दैवाने त्यांची जी दुसरी मोहीम होती ती त्यांची शेवटची ठरली. एक फेब्रुवारी दोन हजार तीन रोजी कोलंबिया स्पेस शटल याचा अपघात झाला आणि डॉक्टर कल्पना चावला यांच्यासह इतर सहा अंतराळवीरांचा सुद्धा मृत्यू झाला. ह्या क्षणाने संपूर्ण जग हादरून गेले होते. भारताने एक तेजस्वी तारा गमावला होता, परंतु त्यांचे कर्तृत्व अखेरपर्यंत जिवंतच राहिले. त्यांनी एकदा म्हटले होते की, the path from dreams to success does exist. May you have the vision to find it, the courage to get on it and the perseverance to follow it. म्हणजे स्वप्न आणि यश यामध्ये मार्ग हा नेहमी असतो, फक्त त्याला बघण्याची दृष्टी, त्यावर चालण्याचे धैर्य आणि शेवटपर्यंत टिकून राहण्याची जिद्द असावी लागते. कल्पना चावला यांचं आयुष्य हे एक खूप सुंदर पुस्तक आहे, ज्याच्या प्रत्येक पानावर जिद्द लिहिली आहे आणि शेवट हा प्रेरणादायी असतो. त्या आज आपल्यामध्ये नसल्या तरी त्यांचा आवाज आपल्याला नेहमी सांगतो की तुम्ही सुद्धा करू शकता, फक्त उडायची हिंमत ठेवा. चला तर आपण सर्व मिळून एक संकल्प करूया. जसं कल्पना चावला यांनी ताऱ्यांपर्यंत झेप घेतली, तसंच आपणही आपल्या क्षेत्रात उंच भरारी घेऊयात. तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या मंगलदायी शुभेच्छा. धन्यवाद.